आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया प्रकरण पहिलं, बालपण आणि शिक्षण यातील बालपण या शीर्षकाच्या लेखाचं वाचन, भाग पाचवा. लिमये यांना लिमये काका या नावानं ओळखलं जात असे. एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे बावीस या सुमारे तीन वर्षांच्या काळातील काही अप्पांच्या आठवणी मित्रत्वाच्या नात्यानं त्यांनी लिहून पाठवल्या आहेत, त्या आता त्यांच्याच शब्दात आपण पाहू. ते लिहितात, मुंबईतील शिक्षणाचा कालखंड. श्री रामभाऊ गोडबोले उर्फ अप्पा किंवा आजचे आपले स्वामीस्वरूपानंद या व्यक्तीला माझ्या जीवनात एक अविभाज्य असं अढळ पद प्राप्त झालं आहे. तसं पाहिलं तर फक्त सन एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे बावीस ही तीनच वर्ष आम्ही शेजारी एकत्र राहत होतो. परंतु आश्चर्य असं की या अल्प काळात मला लाभलेलं सुख आणि झालेला अलौकिक उत्कर्ष त्यानंतरच्या काळात कधीच झाला नाही. गेल्या एकोणतीस वर्षात आम्हा दोघांची दृष्ट भेटही झालेली नाही, तरी अंतरीची एकरूपता मात्र दृढावत आहे. या घटनेचा थोडासा आढावा घ्यावयाचा विचार आहे. इसवी सन एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे पस्तीसपर्यंत माझं मुंबईत वास्तव्य होतं. एकोणीसशे अठरा साली कैलासवासी श्री गणपतराव गोडबोले आमच्या चाळीत राहण्यास आले. आमच्या शेजारी श्री कृष्णाजीपंत गोखले राहत होते. आम्ही सर्व शास्त्री हॉल आनंदी चाळ तळमजल्यावरील रहिवासी असून अगदी बंधुभावनेनं राहत होतो. श्री गोखल्यांचा पुतण्या चिरंजीव विश्वनाथ दत्तात्रय उर्फ बाबू गोखले हा माझा पहिला मित्र. बाबू हुशार, उद्योगी, उत्साही आणि महत्वाकांक्षी होता. तथापि वृत्तीनं तापट आणि कडवा असल्यानं प्रसंगविशेषी जिद्दीनं भांडण्यातही तो प्रवीण असे. तथापि बाबू वयानं लहान आणि आम्हा दोघात सुमारे दहा वर्षांचं अंतर असल्यानं विचारांचं सामरस्य घडू शकत नसे.
ही उणीव ज्या व्यक्तीनं भरून काढली तिचं नाव रामचंद्र विष्णू गोडबोले उर्फ आप्पा हे होय. गुडघ्यापर्यंत पंचावजा लांडधोतर, अंगात साधा सदरा आणि काळी टोपी अशा वेशातील सुमारे सोळा वर्षांचा, मध्यम बांध्याचा, सडपातळ अंगाचा, हसतमुख, पाणीदार डोळ्यांचा हा कोकणी मुलगा जेव्हा प्रथम दर्शनी माझ्या दृष्टीस पडला तेव्हा आता हा नवा मित्र वैचारिकदृष्ट्या अधिक जवळचा होणार या कल्पनेनं आनंद झाला. लवकरच मी, रामभाऊ आणि बाबू यांचं एक त्रिकूट किंवा मित्रमंडळ बनलं आणि ते चाळीतील मंडळींना जाणवण्या इतकं पक्कं होतं. रामभाऊनी प्रौढ दशेत नुकतंच पदार्पण केलं होतं. ते स्वभावानं शांत, सरळ आणि मनमिळाऊ होते. प्रेमळ, विनयी आणि सहिष्णू होते. थोडंसं काही बिघडलं तर बाबू ताडकन गरम होऊन उखडत असे. परंतु कोणी काही बिघडवलं तरी रामभाऊ त्याच्याशी भांडत न बसता त्याची थोडीशी कान उघडणी करून त्याला जाऊ देत असे. त्यांनी आपला विनय कधीही सोडला नाही आणि अपशब्द तोंडून काढला असं मला स्मरत नाही. नम्रता हा त्याचा गुण पुढील काळात त्यांनी केलेल्या सविनय सत्याग्रहाच्या प्रसंगी त्यांना फार उपयोगी पडला असावा. मी ऑफिसमध्ये नोकरी करीत होतो. रामभाऊ आणि बाबू हायस्कुलात विद्यार्जन करीत होते. दोघेही मोठे बुद्धिमान, मेहनती, उत्साही आणि वरच्या श्रेणीचे विद्यार्थी होते. यथाक्रम दोघेही उत्तम विद्यासंपन्न होणार अशी प्रसादचिन्ह स्पष्ट दिसत होती. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. विनंती तुम्हा सद्गुरु स्वामी राया, करोनी कृपा नीरसी मोह माया. सदा वृत्ती है आत्मरूपी रहाया, तथास्तु म्हणोनी करा शुद्ध काया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.